नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस तर जे काही राहिलेला पीक विमा आहे ते या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत, जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना आतापर्यंत कास्टवाईज जे काही पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला इथं आल्यानंतर इथं तुम्हाला फार्मर सिलेक्ट करायचं आहे. क्लेम क्लेमवरती जर तुम्ही सिलेक्ट केलं तर आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे तिथं जमा झालेली आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. सर्वात पहिली तर जे काय ऑल टाईप्सवरती क्लिक करून तुम्ही इथं इयर सिलेक्ट करू शकता. तर इथून तुम्ही सर्व चेक करू शकता. दोन हजार सोळा पहिले जे की शेतकऱ्यांना पैसे भरून पीक विमा भरावा लागत होता, तर आता अगदी एक रुपयामध्येच रब्बीचा किंवा खरीपचा पीक विमा तुम्हाला भरता येणार आहे व भरलाही आहे भरपूर शेतकऱ्यांनी. तर तुम्ही इथून दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस, तर ज्याचा तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर तुम्ही कोणत्याही वर्षाचा दोन हजार सोळापासून ते चोवीसपर्यंत चेक करू शकता. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं. आपलं जे काही महाराष्ट्र आहे तर इथं महाराष्ट्र आपण सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आता जर तुम्हाला दोन्ही याचा चेक करायचं असेल खरीप आणि रब्बी, तर तुम्ही दोन्ही याच्यावर सिलेक्ट राहू द्या, किंवा तुम्हाला खरीपचं सिलेक्ट करायचं असेल तर खरीप इथं राहू द्यायचं आहे. त्यानंतर कोणती योजना आहे, तर आता यामध्ये जे आहे आपल्याला दोन योजना दिलेल्या आहेत. तर पहिली जी आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, दुसरं जे आहे इथं खालचं हे जे फळ विभागाचं आहे तर इथं आपण अनटिक करणार आहे. ती अनटिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही वेगवेगळ्या लिंक्स त्याचप्रमाणे जे की इथं आपण सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आतापर्यंत जे काही टोटल इथं तुम्ही खरीपचा जो काही विम्याचा चेक केलेला आहे तर किती पेड झालेला आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं जे काही तुम्हाला मागं पुढे ऑप्शन दिसेल खरीपचा किती झालेला आहे, रब्बीचं. त्यानंतर थोडं बॅक आल्यानंतर आपलं पुन्हा इथं स्टेट इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता दोन हजार चोवीसचा आपल्याला जर सिलेक्ट चेक करायचं असेल तर आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्या महाराष्ट्र. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर दोन्ही आपण सिलेक्ट करून घेणार आहोत, खरीप आणि रब्बी. तर आपलं जी काही योजना आहे फक्त प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे. तर इथं सिलेक्ट केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जे की इथं पर्सेंटेजनुसार तर आतापर्यंत किती शेतकऱ्यांना याची जी काही रक्कम आहे ती इथं जमा झालेली आहे. तर फार्मर्सवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही याचं जे काही डिटेल्स चेक करू शकता. तर इथं आल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही खरीप आहे, त्यानंतर इथं आपली पहिली जी योजना प्रधानमंत्री फसल विमा योजना ती ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता इथं तुम्हाला दाखवण्यात येईल. तर इथं जे काही शेतकऱ्यांच्या कोणत्या खात्यामध्ये जेंडर तुम्हाला दिसेल, मेल किती आहे, फिमेल किती आहे, कास्ट वाईज ते तुम्हाला इथं कॅटेगरीनुसार तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर तुम्ही तुमच्या चेक करू शकता. तर वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ज्या चेक करू शकता. त्यानंतर आतापर्यंत किती क्लेम पेड झालेला आहे ते सुद्धा तुम्ही इथून ज्या चेक करता येणार आहे. तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.
त्यानंतर अर्जाची स्थिती या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर तुम्हाला पावतीवरचा नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. सर्च चेक क्लिकवरती क्लिक करून तुम्ही तुमचा अर्जाची स्थिती चेक करू शकता की तुमचा जो काही पीक विमा आहे ती अप्रूव्हल झाला की नाही. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर तुम्हाला जी काय आता हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला इथं देण्यात आलेला आहे, तुम्हाला ॲप्लिकेशनसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर व्हॉट्सअप नंबर, तर तुम्हाला तुमची जी काही समस्या असेल पीक विमा संदर्भात काही त्रुटी असेल किंवा कायामध्ये काही जर करेक्शन करायचं असेल व त्याबद्दल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला इथं व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे. फार्मर या जी काही ॲप्लिकेशन आलेली आहे फार्मर क्रॉप इन्शुरन्सची, तर याच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी खरीप व रब्बी पीक विमा भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांनी तक्रारी तुम्हाला नोंदवायची आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर तुम्ही जे आहे पीक विमा कंपनीशी संपर्क साधून तुम्ही तुमची तक्रार नोंदवून पीक विमा मिळवू शकता. त्यासाठी या ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुमचा जो काही ॲड्रेस आहे तिथं तुम्हाला बँकेचं पासबुक, सातबारा, त्यानंतर तुमचा जो काही पीक विम्याची पावती घेऊन इथं जायचं आहे किंवा तुम्ही इथून सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर खरीप आहे की रब्बी आहे ते सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर कधी भरलेला दोन हजार तेवीस असेल, त्यानंतर दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस जे काय असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर योजना कोणती आहे, तर आपली पहिलीच योजना आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपला स्टेट इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आपली जी काही जिल्ह्याची यादी तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर यामध्ये जे अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड. तर ज्या शेतकऱ्यांच्या अधिक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले आहेत. तर त्यावरती टोटल क्लेम तुमच्या खात्यामध्ये किती जमा झालेला आहे यावरती सुद्धा लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, सोलापूर आहे, ठाणे आहे, वर्धा आहे, वाशिम आहे आणि यवतमाळ आहे. तुमचा जो काही जिल्हा जिल्हा टाकायचा आहे, शोधा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शोधा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथला जो काही ॲड्रेस आहे प्रॉपर ॲड्रेस तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला भरपूर ॲड्रेस तुम्हाला बघायला मिळतील. तुमच्या जे काही जवळ जो ॲड्रेस पडेल ते तिथं, किंवा तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं तुम्हाला one four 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 seven त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्ही तुमची माहिती घेऊ शकता किंवा व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे, तर यांच्याशी डायरेक्टली चॅट करूनसुद्धा तुम्ही माहिती मिळू शकता. किंवा याची अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा दे वेगवेगळ्या प्रकारे देण्यात आलेले आहे. तर तुम्हाला इथं तक्रारीशी यावरती क्लिक करून तुम्ही तुमची डायरेक्ट यामधून जे कॉल जे तुम्हाला इथं लागणार आहे, I D password तुमच्या तुम्हाला अवेलेबल नसेल तर तुम्हाला ते इथे हेल्पलाईन नंबर दिलेला आहे.
तर डायरेक्ट तुम्हाला यावरती कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तुमच्या खात्यामध्ये किती पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे, शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी करिता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करून ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, जे त्यांनी मोबाईल नंबर टाकला होता, जे काही फॉर्म भरता वेळेस तेच नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर या माध्यमातून तुम्ही दोन हजार सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस तर आता जे काही लेटेस्ट अपडेट याची जे काही पीक विम्याचे क्लेम कोणत्या तारखेला किती क्लेम म्हणजे किती रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते सुद्धा तुम्ही इथून याच्या माध्यमातून लॉग इन करून चेक करू शकता. अधिक माहितीसाठी ज्या शेतकऱ्यांनी आता ई पीक पाहणी केलेली नसेल व क्रॉप इन्शुरन्सची ऑनलाईन तक्रार नोंदवली नसेल तर या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला आता तक्रार नोंदवायची आहे. तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व पंधरा तारखेच्या सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला पीक विमा भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.